नुकताच आत्ता स्वामींचा प्रकट दिन झाला आहे आणि ह्या महिन्यातच स्वामींची पुण्यतिथी आहे आणि स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त आपण केंद्रात, स्वामींच्या मंदिरात, घरी आपण गुरुचरित्र या ग्रंथाचं वाचन करत असतो, पठण करत असतो, पारायण करत असतो. तर त्या पारायणाचे आपल्याला नियम माहीत आहेत का? गुरुचरित्र ग्रंथाचे नियम बघूया. चला तर, श्री swamisamarth. मी Priya Swami Anubhav या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत करत आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. गुरुचरित्र हा खूप पवित्र ग्रंथ आहे. गुरुचरित्र ह्याला पाचवा वेद हा मानण्यात येतो. अंतःकरण असता पवित्र सदाकाळ वाचावे गुरुचरित्र. तर गुरुचरित्रामध्ये <clears throat> खूप काही लोक सांगतात की खूप नियम आहेत, हे स्त्रियांनी करू नये. कोण म्हणतं गुरुचरित्र हे स्त्रियांनी वाचू नये? दत्त महाराजांनी अनुसयेच्या पोटी जन्म घेतला होता. ते दत्त महाराज एक स्त्रीच्या पोटी जन्माला आले होते. तर स्त्रियांनी का वाचू नये गुरुचरित्र? तर ही एक निव्वळ अंधश्रद्धा आहे. मुळात स्त्री ही खूप धार्मिक असते. लहानपणापासून तिच्या मनावरती, मुळात स्त्रियांवरती लहानपणापासूनच संस्कार होतात, धार्मिक गोष्टी शिकवल्या जातात. लहानपणापासूनच मुलींना, स्त्रियांना पूजा करायला सांगितली जाते. तसं आपल्या घरात <clears throat> आपण कधीच असं म्हणत नाही की पुरुषांना पूजा करा, देवघराची पूजा, देवांची पूजा करा वगैरे. पण आपण स्त्रियांना आवर्जून म्हणतो की पूजा करा देवांची वगैरे. ह्या गोष्टी आपण धार्मिकतेच्या गोष्टी आपण लहानपणापासून आपण आपल्या मुलींना, स्त्रियांना शिकवतो. तर गुरुचरित्र हा का वाचू नये स्त्रियांनी? तर उलट उलट स्त्रियांनी गुरुचरित्र हा ग्रंथ आवर्जून वाचावा. अंतःकरण असता पवित्र सदाकाळ वाचावे गुरुचरित्र. या सप्ताह काळात आपण गुरुचरित्र आपल्या घरी पारायण करत असतो, केंद्रात, मंदिरातही करत असतो. पण आपण त्यांचे नियम पाळतो का? त्या गुरुचरित्राचे नियम पाळतो का? काही लोक खूप सांगतात आपल्याला, खूप असं भीती दाखवतात मनामध्ये की काय गुरुचरित्र वाचू नये स्त्रियांनी किंवा हे हे नियम आहेत, खूप कडक नियम आहेत. पण तसं काही नाही आहे. तुमचं मन आणि चित्त जेव्हा एकाग्र स्थानी असतं, एकाग्र असतं, तेव्हा कधीही तुम्ही गुरुचरित्र वाचू शकता. गुरुचरित्र भरपूर लोक म्हणतात की लसूण कांदा खायचा नाही किंवा चटईवर झोपावे, ब्रह्मचर्य पाळावे, एकच धान्य खावे, मांसाहार करू नये, असे भरपूर काही नियम आपल्याला सांगतात. हे जे काही नियम आहेत ते तुम्ही नका पाळू. फक्त एकच नियम पाळा, ते म्हणजे मांसाहार करू नका आणि ब्रह्मचर्य पालन <coughs> करा. तुम्ही लसूण कांदा खाल्ला किंवा म्हणजे हातरुणावरती झोपला तरी काही फरक पडत नाही. आपलं जर अंतःकरण पवित्र असेल तर गुरुचरित्र हे नक्की वाचू शकता. जर तुमचं चित्त, बुद्धी, मन हे सगळं स्थिर असेल, मनात कुठलाही विचार नसेल, तेव्हा तुम्ही गुरुचरित्र वाचू शकता.
मनात कोणताच निगेटिव्ह नकारात्मक भाव नसेल, मनात फक्त सतत देवाचं नाव असेल तर देव हा बघत नाही की तुम्ही कोणते नियम पाळले की काय वगैरे. देव फक्त तुमचं मन बघतो, अंतःकरण बघतो. तुम्ही किती शुद्धतेने, आपण जसं सोनं घेताना आपण किती कॅरेटमध्ये सोनं आहे, 24 कॅरेट, 22 कॅरेट ह्यामध्ये बघतो, तसं देव हा पण भावाचा भुकेलाच असतो. देव अंतःकरण बघत असतो आपलं आणि त्यानुसार आपल्याला फळ देत असतो. तुम्ही अगदी उपाशी राहण्याची तुम्हाला गरज नाही. गुरुचरित्र वाचताना अगदी तुम्ही पोटभर सकाळ संध्याकाळ जेवण केलं आणि गुरुचरित्र वाचलं तरी काही हरकत नाही. तुम्ही लसूण कांदा खाल्ला तरी काहीही हरकत नाही. फक्त देव हा भाव बघतो आपला, आपण किती शुद्धतेने किती सोन्यासारखं आपण ते पारायण करत असतो तसं हा देव बघत असतो. देव 20 एप्रिल ते 26 एप्रिलपर्यंत आवर्जून गुरुचरित्र ग्रंथाचं वाचन करा, पारायण करा. कोणतेच नियम पाळू नका. खूप लोक म्हणतात की गुरुचरित्र वाचनाचे खूप नियम आहे, खूप कडक आहे. तर मी म्हणते म्हणून एकदा फक्त असं पारायण करा गुरुचरित्र, नक्की तुमची 100% इच्छा पूर्ण होईल आणि तुम्हाला त्रासही होणार नाही कसला. आत्मा हा समाधानी असेल तर सगळं काही ठीक असतं.
अगदी तुम्ही पोटभरही जेवण करूनसुद्धा तुम्ही पारायण करू शकता. तर अशा प्रकारे नक्कीच पारायण करून बघा, नक्कीच अशक्य वाटणारी गोष्ट शक्य होईल. म्हणे नाही भाव देवा मला पाव, असा वरवरचा भाव मनात नका आणू. कुठेतरी हे नियम न पाळता असं गुरुचरित्राचं पारायण करा. दत्त महाराज नक्कीच तुम्हाला भेट देतील साक्षात. आणि जे काही तुमचे प्रश्न, अडचणी, सांसारिक अडचणी असतील किंवा आर्थिक समस्या ज्या काही असतील त्या नक्कीच समाप्त होतील. असं एक पारायण करा. कुठलेही नियम पाळण्याची काही गरज नाही. फक्त ब्रह्मचर्य आणि नॉनव्हेज खाऊ नका. अशा प्रकारे नक्कीच एक पारायण करा. साक्षात दत्त महाराज तुमची जी काही इच्छा असेल ती नक्कीच पूर्ण करतील. तर हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कळवा. श्री swamisamarth, जय जय swamisamarth. आणि हो, कुठलेच नियम न पाळता अशा प्रकारे पारायण करा.